Jayu's Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत प्रीमिक्सपासून ढोकळा. हे प्रीमिक्स आपण 6 महिन्यापर्यंत स्टोअर करून ठेवू शकतो. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. कढईमध्ये अर्धा लिटर पाणी तापायला ठेवलेलं आहे. पाणी आपण झाकून ठेवणार आहोत.
इथे मी एक केक पात्र घेतलेलं आहे. तुम्ही केक पात्र किंवा कुकरचा डबा किंवा ताट काहीही घेऊ शकता. इथे आता आपण या भांड्याला ग्रीस करून घेणार आहोत. बाउल घेतलेला आहे. बाउलमध्ये मी ढोकळा प्रीमिक्स घेतलेला आहे. ढोकळा प्रीमिक्स हे साधारण 1.5 कप इतकं आहे. तुम्ही कुठलीही वाटी किंवा कप घेऊ शकता. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला प्रीमिक्स भिजवून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला एकदम टाकायचं नाही आहे, तर थोडं थोडं करून टाकायचं आहे. आपण जर एकदम पाणी घातलं तर त्यात गुठळ्या तयार होतील. थोडं फास्ट करायचं आहे, कारण यामध्ये आधीच सोडा मिक्स केलेला आहे. आपण जर स्लो केलं तर सोड्याची जी प्रक्रिया आहे ती थांबून जाईल. यामध्ये तुम्ही थोडी हळद पण घालू शकता, पाव चमचा इतकी. पण कधी कधी काय होतं ना, सोडा आणि हळदीचं मिश्रण एकत्र झालं की हळद लाल पडते. ज्याप्रमाणे आपण भज्यांचं पीठ भिजवतो त्या प्रमाणामध्ये आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. 4 चमचे एवढं तेल घेणार आहे आणि वरून थोडा येलो कलर घालणार आहे, पिवळा कलर घेणार आहे. मी केक बनवत असते त्यामुळे माझ्याकडे कलर भरपूर प्रमाणात आहे. मी इथे पिवळ्या रंगाचा जेलमध्ये जो कलर येतो तो घेतलेला आहे. थोडासा 2-3 ड्रॉप, 2 ड्रॉप एवढा 2-3 ड्रॉप कलर टाकून घेतलेला आहे. आणि आता मिक्स करूया.
मार्केटमधल्या ढोकळ्यामध्ये कलर मिक्स केलेला असतो.
आणि आपण जे भांडं घेतलेलं आहे त्यामध्ये ओतून घेऊ.
यामध्ये आता आपण हे भांडं ठेवून देऊ. 20 मिनटासाठी आपण झाकून ठेवू. गॅसची फ्लेम आपल्याला फुलच ठेवायची आहे. इथे हिरवी मिरची घेतलेली आहे. मिरचीचं मागचं देठ काढून घेतलेलं आहे आणि आपण याला असं मधून चिरा देणार आहोत. छोटे छोटे पीसेस करून घेऊ. कोथिंबीर पण घेतलेली आहे. कोथिंबीर पण छान अशी बारीक चिरून घेणार आहे.
कढई घेतलेली आहे. फोडणीसाठी 2 मोठे चमचे इतकं तेल घेतलेलं आहे.
अर्धा चमचा मोहरी घालून घेणार आहे. मोहरी तडतडल्यावर, मोहरी तडतडली, आता आपण कढीपत्त्याचे पानं घालून घेऊ. हिरवी मिरची आणि थोडा हिंग. मिरची आपल्याला आता बघा थोडेसे असे पांढरे डाग पडलेले आहे मिरचीवर, म्हणजे आपल्याला मिरची इथपर्यंतच शिजवायची आहे. त्यामध्ये मी अर्धा कप एवढं पाणी घालून घेतलेलं आहे. या पाण्यामध्ये मी 2 चमचे साखर घालून घेणार आहे. गोड आवडत नसेल तर प्रीमिक्समध्ये जे प्रमाण दिलेलं आहे तेच प्रमाण असू द्या. आम्हाला गोड आवडतं म्हणून मी वरून साखर घालते आहे. 2 चमचे साखर घालून घेतली आहे.
मिरचीला चव येण्यासाठी थोडं मीठ पण घालून घेणार आहे.
पाणी छान उकळून घ्यायचं आहे, म्हणजे आपली मिरची पण छान शिजेल. 20 मिनिटं झालेले आहेत. आपण आता ढोकळे शिजले का आणि ते बघून घेऊ. सेंटरला आपल्याला एक टूथपिक घ्यायची आहे आणि ती अशी खोचून बघायची खालपर्यंत. ती जर क्लिअर आली तर आपले ढोकळे शिजलेले आहेत. आपण ढोकळ्यांसाठी चेक करण्यासाठी सुरी किंवा टूथपिकचा उपयोग करू शकतो. अजून आपल्याला 5 मिनटं इतकं शिजवून घ्यायचं आहे. आपण घेतलेलं आहे. 5 मिनिट झालेले आहेत. आता मी गॅस बंद करून घेते आणि जे आपलं भांडं आहे ते त्यामध्येच आपण एक 5 ते 10 मिनटं राहू देणार आहोत. व्हिडिओ मी तुम्हाला झूम करून दाखवते आहे. बघा किती सॉफ्ट झालेला आहे. बघा, तो साईडने आपण सैल करून घेऊ. भांडं आपलं अगदी क्लीन निघालेलं आहे आणि ढोकळा पण बघा किती जाळीदार झालेला आहे, मस्त. बघा आता तुम्हाला मी पीसेस करून दाखवते.
बघा, साईडचा पीस काढलेला आहे आपण, किती जाळीदार दिसतो आहे. आणि हे बघा,
तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की कळवत चला. तुमच्या कमेंटमुळे आमचा उत्साह वाढतो.
बघा किती जाळीदार झालेला आहे आपला ढोकळा आणि सॉफ्ट एकदम. हाताला चटके लागत आहे माझ्या. हे बघा, हे ते पाणी मी यावर ओतून घेणार आहे. आपण जर हे पाणी टाकलं ना, घशामध्ये अटकतो किंवा आपले घास फसतात, तसे ते घास फसत नाही. आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करूया. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबत जे बेल आयकन दिलं आहे तिथेही प्रेस करायला विसरू नका.
प्रीमिक्ससाठी 1 किलो रेशनचे तांदूळ घेतलेले आहे, 1 किलो चण्याची डाळ घेतलेली आहे आणि पाव किलो उडीद डाळ घेतलेली आहे. डाळ आणि तांदूळ स्वच्छ असे ओल्या कापडाने पुसून घ्यायचे किंवा धुवून लागलीच फॅनखाली सुकवून घ्यायचे आणि मग दळून आणायचे. 60 ग्रॅम साखर, 60 ग्रॅम खाण्याचा सोडा, 60 ग्रॅम मीठ आणि 60 ग्रॅम लिंबूसत्व असं घेतलेलं आहे. सर्वप्रथम आपण लिंबूसत्व मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक करून घेणार आहोत. लिंबूसत्वाला पाणी सुटतं म्हणून आपण लिंबूसत्व हे आधी सेपरेट असं बारीक करून घेतलेलं आहे. आता त्याच भांड्यात आपण साखर बारीक करून घेणार आहोत. घरघंटीवरच आम्ही पीठ दळून घेतलेलं आहे. पीठ थोडं रवाळ असं दळून घेतलेलं आहे. एक परात घेतलेली आहे. परातीमध्ये जे पीठ दळून आणलं आहे आपण ते पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडं थोडं करून मीठ, साखर आणि लिंबूसत्व असं मिक्स करून आपल्याला गाळून घ्यायचं आहे.
हे पीठ आपल्याला असं 3 वेळेस चाळून घ्यायचं आहे. म्हणजे जे आपण लिंबूसत्व, मीठ, साखर, सोडा जे घातलेलं आहे ते एकत्र होईल. जे प्रीमिक्स आपण आता तयार केलेलं आहे हे प्रीमिक्स आपण 6 महिन्यापर्यंत एअरटाईट बरणीमध्ये किंवा डब्यामध्ये स्टोअर पण करू शकतो. जेव्हा आपल्याला ढोकळे बनवायचे आहे तेव्हा आपण त्यातनं पीठ काढून परत पॅक करून ठेवून द्यायचं. ही रेसिपी मामीची आहे, तर मामीसाठी एक लाईक नक्की करा.